नंदुरबार जिल्ह्यातील भवरे इथले योहान गावित यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं आहे. भारतीय पोस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी राष्ट्रपतींचं निमंत्रण सुपूर्द केलं. योहान यांनी शासनाच्या अनुदानाचा लाभ घेऊन पारंपरिक शेतीसोबतच शेतीला आधुनिक व्यवसायाची जोड म्हणून पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायात यश प्राप्त केलं आहे. गावित यांनी 8 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या मत्स्यशेती व्यवसायासाठी शासनाकडून सुमारे 54 लाख रुपयांचं अनुदान मिळालं होतं.
मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्य शेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्यशेती ही सुरू केली आणि मत्स्यशेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरीज डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं.